रोहा तालुक्यातील देवकान्हे येथे वाघबारशी सोहळा, तुळशी विवाह उत्साहात संपन्न. रोहा तालुक्यातील देवकान्हे येथे पारंपरिक व ऐतिहासिक पद्धतीने अनादी काळापासून चालत आलेली कार्तिकी शुक्ल दुवादशी म्हणजेच ग्रामीण भागातील नागरिक याला वाघबारशी असे म्हणतात. हा उत्सव आराध्य ग्रामदैवतांचा पालखी सोहळा व परंपरेनुसार तुळशी विवाह सोहळा उत्सव विविध धार्मिक तसेच विधिवत पद्धतीने येथील ग्रामस्थ साजरा करतात. या उत्सवाचा भक्तिमय वातावरणात आनंद लुटतात. सोहळा पाहण्यासाठी आणि पालखीचे दर्शन घेण्यासाठी तालुक्यातील विविध भागातून भक्तगण येतात. बुधवारी 13 नोव्हेंबरला विविध धार्मिक शास्त्रोक्त पद्धतीने हा सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना या गावाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. पालखी सोहळा ढोल ताशाच्या व खाळूबाजाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत गावातील घराघरात कुटुंबाला पालखीचे दर्शन देत देवतांची पूजा आरती करत विविध कार्यक्रमाने ग्रामस्थ, महिला व तरुण युवक युवती एकत्रित येऊन हा सोहळा सालाबादप्रमाणे साजरा करत भक्तिमय वातावरणाचा आनंद घेत घरोघरी कणा रांगोळी, विविध फुलांनी सजावट तसेच रोषणाईने सारे गाव उजळून निघाले होते. देवकाण्याचे आराध्य दैवत तसेच ऐतिहासिक म्हणून प्रसिद्ध असलेले स्वयंभू श्री काणेश्वर देवस्थानाची महापूजा, जलाभिषेक तसेच विविध धार्मिक कार्यक्रम करत सायंकाळी ठीक 7 वाजता या देवस्थानची पालखी ढोल ताशांच्या गजरात प्रारंभ करत संपूर्ण गावातील घराघरात दारासमोर यांची भक्तिमय वातावरणात घरातील सहकुटुंब सहपरिवार मनोभावे पूजा करून ही पालखी दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा मंदिरात आगमन करते. या कार्यक्रमाची मोठ्या भक्तिमय वातावरणात सांगता येथील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.